छत्रपती संभाजीनगरमधील MD drugs प्रकरणातील मुख्य आरोपीला VIP treatment प्रकरणी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी पोलीस आयुक्त प्रवीण पवारांनी चौकशीचे आदेश दिले. आरोपीला VIP treatment देणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. 24 जूनच्या रात्री मुख्य आरोपी बबन भाईला वाळूज MIDC police ठाण्यातील एका हॉलमध्ये टेबलावर बसवून फॅनच्या थंड हवेमध्ये कुटुंबासोबत जेवणाची विशेष व्यवस्था केल्याचं या फोटो आणि व्हिडिओमधून दिसतंय. साजापूर इथून MD drugs तस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी 2 वाहनं जप्त करून 2 गोदामं सील केलेली असून तब्बल 1 कोटी 23 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. गुप्तचर माहितीवरून पोलिसांनी ही कारवाई केली असली तरी मुख्य आरोपीला इतकी सवलत दिली जात असल्यानं कारवाईची पारदर्शकता आणि पोलिसांची निष्ठा याबाबत शंका उपस्थित होतीये. त्यामुळे राजकीय दबाव की आर्थिक व्यवहार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, ड्रग्ज प्रकरणामध्ये ज्या आरोपीला पकडलं त्या आरोपीलाच VIP treatment मिळतेय, त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
निश्चितपणे हा सगळा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार पुढे आला. या आरोपीला अटक करण्यात आली होती आणि जवळपास 1.5 कोटी रुपयांचं ड्रग्ज त्याच्या ताब्यातनं जप्त करण्यात आलं होतं. नंतर आरोपीला अटक करून पोलीस ठाण्यात नेलं आणि तिथे कस्टडीत ठेवणं क्रमप्राप्त होतं. मात्र ते सोडून या आरोपीला साठी बाहेरून जेवण मागवण्यात आलं. पोलीस कर्मचारी त्याच्या सेवेत होते, इतकंच नाही तर त्याचे नातेवाईक सुद्धा त्याला भेटायला आले आणि ते सगळे तिथे निवांत जेवण करत होते. त्यामुळे या आरोपीची बडदास्त का असा सवाल उपस्थित होता. त्यानंतर फोटो व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाची आता पोलीस आयुक्तांनी दखल घेतलेली आहे. या संदर्भात त्यांनी चौकशीचे आदेश दिले आहे आणि तिथं संबंधित जे जे कर्मचारी बडदास्त ठेवण्यात होते त्या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे पोलीस आयुक्तांनी आदेश दिलेले आहे. जवळपास 3 ते 4 कर्मचारी तिथे होते अशी प्राथमिक माहिती मिळते. थोड्याच वेळात त्यांच्यावर कारवाईचे आदेश निघतील आणि सोबतच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असेही आदेश पोलीस आयुक्तांनी दिलेले आहे. मात्र प्रश्न एक अनुत्तरित आहे की या आरोपीचे पोलिसांसोबत नक्की संबंध कसे होते, राजकीय संबंधातून की पोलिसांच्या आर्थिक संबंधातून या आरोपीची बडदास्त ठेवली, हेही या चौकशीतनं बाहेर येणं तितकंच गरजेचं आहे. जी
नक्कीच विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.